नमस्कार मैत्रिणींनो, तर काल होता रविवार आणि कोणी कोणी मटन, चिकन, फिश असं नॉनव्हेज आणलं होतं. गणपती बाप्पा गेल्यानंतर सगळेजण वाट बघत होते नॉनव्हेज खायची. तर आम्ही तर बनवलेलं हे मटन आणि इतकं टेस्टी झालेलं ना. तर यासाठी मी काय केलं, सुकं खोबरं घेतलं, कांदा घेतला, ते चिरून घेतलं. त्यानंतर काही गरम मसाले घेतले, त्यानंतर अद्रक लसूणही घेतलं. तर सगळं मी स्क्रीनवर लिहिलेलं आहे काय काय मसाले घेतलेले आहेत ते. आणि त्यानंतर मग हे कांदा आहे तो तव्यावरती तेल टाकून तो भाजून घेतला. खडे मसालेही थोडंसं तेल टाकून भाजले. त्यानंतर खोबरं आहे, सुकं खोबरं, तेही मी यामध्ये छान असं भाजून घेतलं. सर्व मसाले भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढले, थोडेसे थंड होऊ दिले आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते चांगले ग्राइंड करून घेतले. त्यानंतर इथे 1 किलो मटण घेतलं, 2 चमच अद्रक लसूण पेस्ट टाकली, दही टाकलं, हळद टाकली आणि मॅरिनेट करायला ठेवलं. कुकरमध्ये मी तेल घेतलं, तेजपत्ता टाकला आणि हे मॅरिनेट केलेले मटण आहे ते घातलं, कांदा टमाटर घातला आणि शिजत ठेवलं. इकडे पातेल्यामध्ये तेल घेतलं, त्यामध्ये मी मसाला वाटलेला टाकून दिला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे पावडर, धने पावडर, घरचा मसाला टाकला, मीठ टाकलं, गरम मसाला टाकला, एक बटाटा टाकला आणि मस्त हे मटण झालं तयार. खूप टेस्टी झालेलं, नक्की बनवून बघा.